अहमदनगरचं युवा नेतृत्व सुजय विखे पाटील अखेर आज भाजपमध्ये. विधानसभेतील विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis, भाजप प्रदेशाध्यक्ष ravsaheb danve, जलसंपदा मंत्री girish mahajan, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार शिवाजी कर्डिले, माजी मंत्री बबनराव पाचपुते आदींची उपस्थिती होती. यावेळी nagar जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांनीही उपस्थिती लावली. भाजपचा विजय असो अशी घोषणाही सुजय विखे यांनी यावेळी दिली. nagar लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीत राष्ट्रवादीकडे आहे. राष्ट्रवादीने हा मतदारसंघ काँग्रेसला सोडण्यास नकार दिल्यानंतर सुजय यांनी हा निर्णय घेतला.
आणि आम्ही सगळेजण आज अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही या पक्षाच्या वाढीसाठी प्रामाणिकतेने काम करू, एवढंच आश्वासन सगळ्या उपस्थित मान्यवरांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपण मी मंत्री साहेबांना सांगितलं की साहेब, आमच्या लोकांना सवय आहे सुजयदादाचे नारे लावायची, थोडं भारतीय जनता पार्टीचे नारे लावायला अजून वेळ लागेल, हळूहळू त्यांना त्याच्यामध्ये रुजू करावं लागेल. आपण मी घोषणा करतो तर माझ्यापासून.
मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडी मराठीमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून made in marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.